तालुक्यातील वज्रेश्वरी देवस्थान यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. वज्रेश्वरी माता व पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी इगतपुरी घोटी परिसरातून शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त आपल्या बैलगाडीसह दर्शनासाठी येण्याची परंपरा त्यांनी कायम ठेवली आहे. त्या सर्व बैलगाडी मालकांना टोपी, पाणी व जनावरांसाठी साईभक्त विशुभाऊ म्हात्रे यांच्या वतीने चारा वाटप करण्यात आले. यावेळी वरि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान सोनावणे, सरपंच रमेश जाधव व महिला सदस्य जागृती विकास चन्ने, सविताताई कडव, विनोद धामोडे, संजय घोलप उपस्थित होते. साईभक्त विशुभाऊ म्हात्रे यांच्या स्तुत्य उपक्रमाचे बैलगाडा मालकांनी आभार मानले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान सोनवणे यांनी साईसेवक विशुभाऊ म्हात्रे यांच्या कार्याचे कौतुक करत वज्रेश्वरी माता यात्रा उत्सव शांततेने पार पडण्याचे आवाहन सर्व भाविक भक्त व नागरिकांना केले आहे.
यात्रा उत्सवाच्या अनुषंगाने विविध जिल्ह्यातून भाविक भक्त आलेले आहेत. बऱ्याच ठिकाणाहून बैलगाड्या इथं आलेल्या आहेत, नाशिक, सिन्नर, नगर आणि पालघर, ठाणे जिल्ह्यातून. तर ब- जनावरांना खाण्यासाठी काहीतरी अ, सुविधा इथे नव्हती. हे समजल्यानंतर साई सेवा प्रतिष्ठान सोनाळे यांच्या मा- माध्यमातून विशुभाऊ म्हात्रे यांनी तात्काळ जनावरांना खाद्य आणण्यासाठी एक ट्रॅक्टर भरून पूर्ण लगेच त्यांना चारा आणलेला आहे आणि तो अ, सगळ्या जनावरांना अ, पोहोच करत आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की सेवाभाव उत्तम रीतीने त्यांनी अ, क्षणार्धात कुठलाही विलंब न करता त्यांनी त्याची पूर्तता केली आणि लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शेतकऱ्याच्या प्रती जी अ, भावना असती ती त्याच्यामधून त्यांनी व्यक्त केली, त्याच्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि अ, सरपंच साहेब आणि सगळेच यात्रेसाठी सगळेच जण प्रयत्न करतायत, चांगली यात्रा कशी होईल, शांततेत आणि उत्साहात कसा कार्यक्रम पार पाडेल याच्यासाठी सगळेच जण प्रयत्न करत आहेत. विशुभाऊंचे आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मनपूर्वक आभार. त्यांनी जे हा सेवाभाव या ठिकाणी अ, निर्माण केला आणि एक प्रेरणा सगळ्यांसाठी दिली, त्याच्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार. त्यांचं नेहमीच चांगलं कार्य असतं. साई पालखीच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम ते घेत असतात, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आगरी महोत्सव मोठ्या प्रमाणात घेत असतात, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन ते काम चांगल्या पद्धतीने करत असतात. मनपूर्वक आभार. धन्यवाद सरपंच.
सोनवणे साहेब, अ, नागरिक येथील जे नागरिक आहेत, संपूर्ण जिल्हाभरातून महाराष्ट्रातून येत आहेत, तर त्यांना आपण काय आव्हान करणार आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलिसांपुढे, प्रशासनापुढे आव्हान आहे, तर ते आव्हान कशामुळे पार पडणार आहे?
जे भाविक आलेले आहेत, विशेषतः बैलगाडीने आलेले आहेत, त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था ग्राम प्रशासन आणि म- मंदिर ट्रस्टने व्यवस्थित केलेली आहे. त्याच्या माध्यमातून पोलिसांनी पण तसं नियोजन त्यांना केलेलं आहे. रस्त्याच्या अनुषंगाने पण पीडब्ल्यू डी असेल, जिल्हा परिषद असेल, अ, तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या दिवशी मिटिंग झाली, त्याच्या अनुषंगाने सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. फक्त आपल्याला शिस्तबद्ध प्रमाणे ग-, गडबड न करता अठ्ठावीस तारखेला मोठ्या प्रमाणात आपल्याकडे, अ, पालखीचा जो सोहळा असतो, ते मेन आपलं पालखीचं दर्शन घेणं हा सगळ्या भाविकांचा शेवटचा उद्देश असतो. त्या दिवशी चेंगराचेंगरी होणार नाही, धक्काबुक्की होणार नाही, महिलांना पहिलं प्राधान्य द्यावा, लहान मुलं यांना काहीतरी गडबड होणार नाही, त्यांना काही दुखापत होणार नाही, याच्यासाठी सगळ्यांनी काळजी घ्यावं एवढंच त्यांना आवाहन करतो. शांततेत आपण परत ज्या मार्गाने आले त्या मार्गाने शांततेत आपण जावं, आपला प्रवास सुखाचा व्हावा असं सगळ्यांना शुभेच्छा, देवीच्या चरणी प्रार्थना.
सरपंच आहेत. काय सांगाल विशुभाऊंच्या उपक्रमाबद्दल?
अ, अ, नमस्कार, मी अ, रमेश सीताराम जाधव, वज्रेश्वरी ग्रामपंचायत सरपंच. आज अ, इथे बैलगाडीवाले बंधू जे अ, अ, आमच्या वज्रेश्वरी देवीची अ, यात्रेची शान वाढवतात, त्यांच्यासाठी अ, म्हात्रे साहेबांनी जे प- पेंड्याची व्यवस्था केलेली आहे त्यांच्याबद्दल मी अ, खूप त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि याच्या पुढेही ते अ, आमच्या बैलगाडी बंधूंसाठी असेच अ, पेंड्याची व्यवस्था करतील हे त्यांच्याकडे मी सहकार्याची अपेक्षा करतो. धन्यवाद.
आज विशुभाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी जे यात्रेला जे यात्रेकरू आलेले आहेत, त्यांच्या ज्या जनावर आहेत त्यांच्यासाठी चाऱ्याची व्यवस्था केली गेलेली आहे, तर काय सांगू या उपक्रमाबद्दल?
अ, प्रथमतः मी माझ्या दक्ष नागरिक फाउंडेशनकडनं विशुभाऊंचे मनपूर्वक आभार मानतोय की असं व्यक्तिमत्व ज्यांनी आज ह्या परिसरातून किंवा पूर्ण नाशिक परिसरातून जे भाविक भक्त इकडे आपल्या बैलगाडीची जी परंपरा आहे, वज्रेश्वरी यात्रेची परंपरा आहे जी आम्ही लहान असल्यापासून बघत होतो, तर ही मंडळी सगळी येते आणि त्यांच्या बैलांना इकडे चाऱ्याची व्यवस्था करण्यासाठी त्यांनी आज जे हिरिरीने पुढे येऊन जो प्रयत्न केलेला आहे आणि जो चारा पोहोचवलेला आहे तो आमच्या ह्या पंचक्रोशीसाठी एक आदर्श असेल की पुढे जाऊन आमच्या पंचक्रोशीतून अशी व्यक्तिमत्व तयार झाली पाहिजेत की त्यांनी ह्या यांचा विशुभाऊंचा आदर्श घेऊन सगळ्या आपल्या या भक्तगणांसाठी ही व्यवस्था केली पाहिजे. जास्त काय हे करत नाही, सर्वांना यात्रेच्या शुभेच्छा देतोय. सर्वांनी शांततेमध्ये यात्रेचा उत्साह पार पाडायचा आहे. धन्यवाद.
वज्रेश्वरी मातेच्या यात्रेत आमच्या इगतपुरी तालुक्यातून जितक्या पण बैलगाडी आलेले आहेत आणि आमच्या दादांनी त्यांना वैरण देऊन व आपली टोपी देऊन खूपच अ, भाग्याचं काम केलेलं आहे. आई वज्रेश्वरी सदैव त्यांच्या पाठीशी राहो व दरवर्षी आमच्या ज्या बैलगाड्या येतील त्यांच्यासाठी तुम्ही असं सहकार्य करा आणि तुमच्या मनापासून सर्व बैलगाड्यांच्या सर्व मालकांच्या वतीनं व आमच्या आगरी समाजाच्या वतीनं तुमच्या मनापासून धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.